भात पूर्ण चटणीनं भरलेला आहे म्हणून मी. तर मारुतरावजी आहेत आमचे मित्र, मारुतरावजी डुकरे, त्यांनी इथं बोथी येथे जय बिरसा हॉटेल या ठिकाणी काढलेलं आहे आणि अतिशय चांगला चिवडा. हे आमचे शंकररावजी पोटे आहेत, जे या बा- पंचक्रोशीमध्ये नावाजलेले अं, काय म्हणू आपण त्यांना, आचार्य आहेत की ज्यांच्या प्रत्येक अं, तुमचं कोणतं वैशिष्ट्य, वरण भात काय पूर्ण पूर्ण बुंदीपासून सगळ्या गोष्टी अतिशय चांगल्या प्रकारे करतात आणि आज हा त्यांनी चिवडा इथं केलेला आहे. नंबर एक चिवडा आहे की मला असं वाटत नाही, म्हणजे एकदम टेस्टी, एकदम टेस्टी चिवडा केला आहे. खरंच शंकररावजींचं मनापासून कौतुक. आणि मला हा व्हिडिओ थोडं पुढे या, पुढं हा व्हिडिओ यासाठी की आपण कोणत्याही गोष्टीवर मनापासून जर गोष्ट केली तर ती पूर्ण होते. शंकरराव, आपण कुठं कुठं म्हणजे ऑर्डर घेतली आतापर्यंत?
नांदेड, अ, कृष्णा का मंगलकारी, चैतन्यनगर, पुन्हा हो, टोटल नांदेडला.
हां हां सगळ्या भागामध्ये.
तर हे त्याचं नाव सुद्धा याच्यात देऊ आपण त्यामध्ये येत ना आपण.
हं. आणि मारुतरावजींचं हे हॉटेल आहे, त्यांना आपण शुभेच्छा देऊ.
हे आपलं हे आहे, ॲड्रेस आहे बोथी ऑपोजिट बोथी.
हं, आपास्वामी अं, बोथी.
चैतन्य नंबर आहे.
आणि मारुत मारुतरावजींचं हे जे हॉटेल आहे ते खरंच उत्तरोत्तर प्रगती करत आहेत, त्यांना शुभेच्छा आपण या ठिकाणी देऊ.